आपल्या लहानपणी आणखी एका ठिकाणी आपली नित्यनियमाने चक्कर व्हायची, ते ठिकाण म्हणजे पिठाची गिरणी. गिरणीत जाऊन दळण न आणलेली आपल्या वयाची व्यक्ती मिळणं अशक्य आहे, कारण त्यावेळी तयार पिठं मिळायची नाहीत आणि भविष्यात अशी तयार पिठं मिळतील अशी आपल्या आयांनी कल्पनाही केली नसेल. त्यामुळे दर आठवडा 15 दिवसांनी गहू, ज्वारी, हरभरा डाळ असं आपल्याला निवडून मोजून कापडी पिशवीत बांधून दिलं जायचं आणि गिरणीतून दळण आण असं सांगितलं जायचं. त्या गिरणीवाल्याला सांगायच्या सूचनासुद्धा आपल्याकडून पडवून घेतल्या जायच्या. मग आजूबाजूच्या घरातल्या एक दोन मैत्रिणी ज्यांचं दळणसुद्धा आणायचं आहे अशा सगळ्याजणी मिळून आम्ही दळण आणायला जायचो. आणि तेव्हा ते काम वाटायचं नाही, त्यात आम्ही आनंद मानायचो, कारण सुखाच्या व्याख्याच खूप सोप्या होत्या त्यावेळी. आणखी मजा वाटायची म्हणजे तो पिठात माखलेला girniwala, तो खरा कसा दिसतो हे आजपर्यंत माहीत नाही. तो बाहेर भेटला तर कधी त्याला ओळखताही येणार नाही असा त्याचा चेहरा कायम पांढरा शुभ्र पिठात माखलेला असायचा. त्याला बघून आणि खुसू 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 हसायचा हा एक कार्यक्रम असायचा. आज पीठ घेताना माझ्या डोळ्यासमोर गिरणी, दळण आणि girniwala हे सगळं तरळून गेलं आणि थोडा वेळ मी लहानपणीच्या आठवणीत रमले.